नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो सदर आहे आणि आज आम्ही एक वेगळा कार्यक्रम करतोय. त्या सदराच्या व्यतिरिक्त लावणी सम- एक कार्यक्रम आहे की हे लावणी महासंघ आहे, गेली आजचं दहावं वर्ष आहे आणि हे वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. खूप आनंद वाटतो की आताच्या काळामध्ये फक्त लावणीवाले लागतात, त्यांच्या मागची सुखदुःख कोणालाही काही देणं घेणं नाही पडलेलं. पण अशा अवस्थेतून एक मोठं नाव आहे, म्हणजे आम्ही लहानपणापासून त्यांना पाहत आलो की आम्ही त्यांच्याबरोबर कामं करत आलो, तर अशा आमच्या माया जाधवताई, नमस्कार.
नमस्कार.
ह्यांनी तर पूर्ण सिनेमा लावणीला वाहून घेतलेला आहे. आणि आमच्या जयेशभाईंचे जेव्हा आम्ही अं, हे करायचो कृणाल कंपनी, तेव्हा आम्ही त्यांचे खरे संस्थापक जयेशभाई नावाला, पण आम्ही सगळं तर मी नाटकं करून द्यायचे, यांच्या सीडी जेवायच्या. तर ताई, आता आजच्या या महासंघातर्फे तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार मिळतोय, काय भावना आहे, काय वाटायला वाटतंय?
एकतर पहिलं यांचं कौतुक करायला पाहिजे संतोष लिंबोरेचं, की सध्या लावणी कलावंतांच्या मागे कोणच उभं नाहीये.
अगदी खरंय,
इव्हन महाराष्ट्र शासन पण तेवढं लक्ष देत नाही.
बरोबर.
त्या मानाने एवढे दहा वर्ष त्यांनी ही संस्था टिकवली आहे, राबवली आहे, उपक्रम करतायत, हे खरं कौतुक करण्यासारखं आहे त्यांचं सातत्याने.
टिकवली सतत सातत्य आहे कामात, सातत्य.
आणि लावणीचे कार्यक्रम तर होत राहतातच, तो प्रश्न आहे.
हो ना,
चारशे वंशा चारशे वर्ष जुनी परंपरा आपली आहे आणि ही परंपरा याच्याही पुढे नवीन पिढीकडे गेली पाहिजे.
बरोबर. थोडस इंटरप्ट करतो कारण मला चांगलं आठवतंय की तुम्ही सुरेखा पुणेकरांना आणून सोळा हजारात देखणी जो केला तो खरा बॉम्ब होता इंडस्ट्रीचा, कारण तिथून लावणीची संपत आली होती, तुम्ही तिला खरी संजीवनी दिली.
नवीन मुलींना
तर तो अनुभव कसा होता?
तो खरंच असा होता की तमाशामध्ये थिएटरमध्ये बंद असलेली लावणी, कारण लावणी ही स्टेजवर होत नव्हती, झाली तर कुठेतरी ऑर्केस्ट्रात वगैरे व्हायची, ती सुद्धा कमीच.
बर,
पण मला असं वाटायचं की नाही, लावणीचे कार्यक्रम का होऊ नये, कारण मी लावणीचे इस्रायल वगैरे बाहेर ठिकाणी लावणीचे कार्यक्रम केले त्यावेळेला, पण इथे मुंबईत म्हणा किंवा पुण्यात म्हणा इकडे असे लावणीचे कार्यक्रम होत नव्हते.
नाही,
तर माझ्या मनात असा विचार आला की नाही की, आणि त्यावेळेला प्रमोद नवलकरांनी यशवंतराव चव्हाणला लावणी महोत्सव भरला होता, त्यात सुरेखा पुणेकर यांचाही ग्रुप तिथे त्यांचंही सादरीकरण होतं.
बरोबर, बर, परफॉर्मन्स तुम्ही पाहिला,
तर ते मला एक आवडलं की ती बैठकीची लावणी होती. आता या लावणीत कितीतरी प्रकार आहेत, अभिनयाचे आहे, बैठकीचे आहे, नृत्याचे आहे.
प्रकार बैठकीचा, बरोबर.
तर हे प्रकार लोकांना आणि इतर जणांना तर कुणालाच काही माहिती नाही. तर या चांगल्या थिएटरमध्ये चांगल्या लोकांना हे बघायला मिळावे आणि लावणी वाईट नाही आहे, बदनाम नाही आहे, तर ती चांगली आहे हे दाखवण्याच्या इराद्याने मी सोळा हजारात देखणीचा हा कार्यक्रम.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला कैलासवासी मनोहर नरेंनी फार मोठा सपोर्ट केला, कारण त्यांनी निर्मिती केली आणि तुम्ही हा ते सांगा ना, ते ऐका ऐकायला आवडेल.
अगदी तेच मी सांग मी तेच सांग मी तेच नाही मी तेच सांगत होते, त्यावरच येत होते की शिवाजी मंदिरचे मनोहर नरे साहेबांनी आणि आमच्या संस्थेने कुलस्वामिनी या सह सहयोग करून आम्ही तो कार्यक्रम उभा केला.
हो बरोबर बरोबर.
आणि एक बैठकीची लावणी, एक डान्सची लावणी, ग्रुप लावणी, हे सगळे प्रकार आम्ही त्या लोकांना आणि चांगल्या महिलांसाठी, लोकांसाठी आम्ही तो पेश केला. आणि
तुम्ही सुरेखा पुणेकर आयडेंटिटी दिली इंडस्ट्रीला. ऍक्च्युअली त्या खेड्यापाड्यात कुठेतरी छोट्या छोट्या गल्लीबोळात शो करणाऱ्या त्यांना आयडेंटिटी देण्याचं काम मायाताईंनी केलेलं आहे.
हा छोटे छोटे
तो अनुभव तुम्ही खूपच चांगला होता. म्हणजे मी बघितलं या रावजी बसा भाऊजी ही जी अदाकारी होती ती फार लोकांनाही अ- अनपेक्षित होती.
हो हो अदाकारी होती.
एक सिनेमा पुरतं ठीक होतं, तुम्ही खूपच आणले त्याच्यात.
हो नाही लोकांना बघायला मिळतच ना. हो त्याच्यात मजा हो
पिकल्या पानाचा असेल किंवा या रावजी तुम्ही खूप स्पेशल आणले होते आणि त्यात व्हरायटी करत होतात.
हो
तर शहाजी दादा तुमच्या बरोबर असायचेच, तर त्या तुमच्या जोडीचा आम्ही जेव्हा पाहायचो ना, हा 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 म्हणजे मी ब- खरंच मी मी लहानपणा यांचं सगळं करायचं बघतच आलो, पण ते बघता बघता खूप आनंद घ्यायचा.
अगदी. हम्म.
आणि लोकांना काय होतं, कलावंत आनंद देत असो पण त्याची दुःख कुणाला नको असतात, त्याचा फक्त आनंद घेतात हातातला जसं म्हणतात त्याचा. तसं तुमचा जयेशजी, तुमचा अनुभव काय? हे जयेश चाळके, तुम्ही तुमच्याबद्दल सांगा लोकांना आमच्या बाबा टॉकीजला.
मुळात लावणी कलावंत महासंघाची स्थापना ही अ, अशा एका कन्सेप्टमधून झाली की तिकडे फक्त एक सहकार्याचीच भावना होती प्रत्येक कलाकाराच्या. एक लावणी कलावंत एक होते की तिचे पंधरा दिवसांच्या आतमध्ये आई आणि वडील दोन्ही वारले.
अरे
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती होती की त्यांची अ, अक्षरशः म्हणजे अँब्युलन्ससाठी पण तिला आईची बॉडी नेऊन घेण्यासाठी पैसे नव्हते.
हो, पैसे नाही.
आणि मग आम्ही आमच्या माध्यमातून काही कलाकार आम्ही एकत्र आलो आणि तिकडून अपील केलं आणि एका रात्रीमध्ये, एका रात्रीत नाही, जवळजवळ चार ते पाच तासामध्ये जवळजवळ एकवीस सत्तावीस हजाराची मदत तेव्हा जमा झाली.
वा वा,
आणि मग तेव्हा ह्याच कन्सेप्टवरती लावणी कलावंत महासंघाची स्थापना आम्ही केली.
क्या बात.
आणि मग कलाकारांसाठी ह्या क्षेत्रातले जे जे काही कलाकार आहेत की ज्यांच्यापर्यंत काही वस्तू पोहोचत नाही, तर कोरोना काळामध्ये पण आम्ही कलाकारांच्या घरी अ, जाऊन त्यांना राशनचे किट वगैरे दिलेले आहेत.
बरोबर
प्रत्येकाला वॅक्सिन पण आपण जवळजवळ बाराशे ते तेराशे कलाकारांना आपण मोफत वॅक्सिन दिलेलं आहे, वॅक्सिनचे डोस आपण दिलेले आहेत या संघटनेच्या माध्यमातून.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्याच्यामुळे की आतापर्यंत जेवढे आता कलाकार आम्ही सगळे एकजूट झालेले आहोत ते या संस्थेच्या माध्यमातून झालेले आहोत. आणि यानंतरही आम्ही या संस्थेसाठी आणि कलाकारांसाठी, कलाकारांच्या हितासाठी आम्ही नक्कीच सहकार्य करू, आम्ही काम करू.
बरोबर, क्या बात.
ही मी लावणी कलावंत महासंघातर्फे हमी देतो.
ताई हा करेक्ट करेक्ट करेक्ट. ताई तुमचं नाव सांगा आणि योगदान सांगा. मला माहिती आहे तरी पण लोकांना, आमच्या बाबा टॉकीजवाल्यांना सांगा.
नमस्कार, मी सौ चारुशीला गोलम. अं, लावणी या विषयावर अं, बोलायचं तर फार कमी, म्हणजे बोलू तितकं कमी आहे, पण अं, कलावंतांच्या पोटी मी जन्म घेतला.
कमीच आहे हो ना.
अं, माझी आई लावणी लेखन करायची आणि माझे वडील वगनाट्य लेखन करायचे. माझे काका अं, पोवाडे आणि लोककला पथकामध्ये होते आणि त्यामुळे लावणीचा संस्कार माझ्यावर झाला.
आणि ह्या- हे जेव्हा म्हणतात की ह्यांचा जो एक टाइम फ्रेम आहे, त्याच त्याच्या आधीच मला एक असं मी थोडी डिस्टर्ब होते की मी कशी लावणी पाहिली, मायाताईंची म्हणा, लीला गांधी आहे, जयश्री गडकर, आणि आता कुठे चालली लावणी, याने मी थोडीशी एक चिंतितही होते. आणि माझी कुलस्वामिनी महालक्ष्मी आणि लक्ष्मी नृसिंह स्वामी यांच्या प्रेरणेतून मी इथे वळले.
बर.
अदरवाईज मी एक मॅनेजर पोस्टला आहे L I C मध्ये, गेली चौतीस वर्ष कार्यरत आहे L I C of India.
हो का? अरे वा. कुठे कुठे company? L I C, क्या बात.
आणि माझ्या घरात कलेचं वातावरण आहे, पण मी तिथून थोडी शिफ्ट केली दहा वर्षापूर्वी आणि थोडं इथे सुद्धा योगदान दे आपण द्यायला पाहिजे.
हम्म. बरं बरोबर.
आणि आपण जे कुठल्याही कला प्रकल्पाला किंवा कुठल्याही एका सकारात्मक प्रकल्पाला एक पाठबळ दाखतं, एक काय म्हणतात त्याला, एक भरोसाचे हा, आणि त्या दृष्टीने मग मला असं वाटलं की आपण काहीतरी करायला हवं.
मस्त, बरोबर. ती ऊर्जा देणं गरजेचं आहे, ऊर्जा.
आणि हा विचारांची चक्र चालू असतानाच मला एक मोठं कुटुंब मिळालं. मी खरंच सगळ्यांचे आभार मानते.
योगायोगाने.
संतोष लिंबोरे, कविता आणि सगळे आम्ही जे कलावंत होतो, अक्षरशः म्हणजे मे महिना होता दोन हजार चौदाचा, आम्ही ओव्हल शेप ग्राउंड वरती भेटलो आणि तिथे ते बीज रुजलं लावणी कलावंत महासंघाचं.
वा, क्या बात, क्या बात.
आणि आज त्याचा वटवृक्ष होतोय. ह्या कल्पनेने मला एवढा समाधान वाटतंय की माझा अतिशय खारीचा वाटा आहे.
गुड.
बाकी सगळे माझे जे कलाकार सहकारी आहेत ते एक कलावंत नसून नुसते अतिशय सहृदय व्यक्ती आहेत.
बरोबर. क्या बात.
त्यांनी म्हणजे असं मी म्हणेन की लावणी कलावंतांकडे खूप पैसे आहेत असे नाहीत, पण त्यांच्याकडे जी एक दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती जी एवढी हा ती एवढी आहे की मी आम्ही बघितलं की जेव्हा कोल्हापूरला पूरग्रस्त होते तेव्हा आम्ही जे त्यांना शक्य होईल प्रत्येकाला त्यांनी मदत गोळा केलेली होती, ती त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवली.
दिलदारी आहे, श्रीमंती आहे, मनाची श्रीमंती मोठी आहे त्यांची. बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्ही काय अगदी अब्जाधीश आणि कोट्याधीश असायला हवं असं नाही, पण तुम्ही म्हणता ते मनाचे राज.
हम्म. नाही, गरजच नाही, गरज नाही.
तर ह्या सगळ्यांनी आपलं जे नेहमीचं रुटीन आहे ते सगळं कार्यक्रम सांभाळून ती मदत केली.
बरोबर.
हा पहिला भाग झाला. आणि त्यानंतर जे कोरोना कालामध्ये जी मदत होती ती सगळ्यांची, म्हणजे लिंबोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळे, आता कोणाचं नाव घेतलं नाही तर कोणी राग मानू नका कृपया, सगळेच कलावंत जे आमच्याशी गेली दहा वर्ष निगडीत आहे, जे कोणी डोनर्स आहेत, दिगंबर नाईक वगैरे यांच्या प्रयत्नातूनही खूप जणांपर्यंत मदत पोहोचली.
बरोबर, सगळ्यांनी त्यांचं योगदान. बरोबर.
आणि मला एक अभिमान वाटतो की महासंघ हे असं व्यासपीठ आहे त्याच्यातून हे झालं जे सरकार दरबारी पण होत असतं थोड्याफार प्रमाणात, पण इथे ते स्वतःहून झालं.
हम्म, बरोबर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक कला आणि त्याचा आविष्कार ह्याच्यामध्ये जी प्युरिटी पाहिजे, की एक पारंपरिक बाज, मग त्याची वेशभूषा असो, सादरीकरण, ते इथे फार काटेकोरपणे पाळलं जातं.
बरं. बरोबर.
लावणी एक घरंदाज आहे, हे पुन्हा याची पुनरावृत्ती इथे पाहायला मिळते.
गुड.
त्यामुळे हे एक असं स्टेज आहे जे एक परिसस्पर्श आहे एक कलेसाठी, मला असं वाटतं.
गुड. बरोबर.
आणि त्याच्यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करत.
मला आता आणखी एक महत्वाच्या गोष्टीकडे वळायचं आहे. म्हणजे मी पण मला सांगायला ह्यांच्यासाठी सरप्राईज असेल की तुम्हाला ती लावणी माहित असेल, बाई मी लाडाची ग लाड्याची कैरी पाडाची. योगायोगाने त्या सिनेमाचा लेखक दिग्दर्शक मीच होतो, आईला लोचा झाला रे. आणि त्या लावणीवर अप्रतिम नृत्य करणारे आमची कविता घडशी, तिचे मी स्वतः शो पाहिलेत, खूप अप्रतिम करते आणि तिने तर डेडिकेटेड आहे, ती खूपच वाहून घेतलं तिने. तुझा या लावणीची जोडण्याचा कसा काय अनुभव आहे?
अं, नमस्कार, मी कविता घडशी. पहिले तर मी सांगेन की ह्या वर्षी मला अध्यक्षपद जे मिळालंय लावणी कलावंत महासंघाचं, त्यासाठी मी सगळ्या म्हणजे लावणी महासंघाचे पदाधिकारी आणि संतोष लिंबोरे, जयेश साळी आणि सगळे पदाधिकाऱ्याचे पहिले तर मी त्यांचा धन्यवाद बोलते की त्यांनी मला ते योग्य या जागी योग्य समजलं की अध्यक्षच्या या जागी योग्य समजलं, म्हणून मी सगळ्यांचे धन्यवाद मानते.
हा जरा या ना, हा या. दोन मिनिटं संपेल, दोन
आणि लावणी महाकलावंत महासंघाचं जे म्हणजे बीज रुजलं ते वैदेही म्हणून एक मुलगी होती, तिला आम्ही मदत करण्याच्या दृष्टीने सगळं जमा केलं आणि एवढं थोडं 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 करता करता दहा वर्षे कशी झाली हे कळालंच नाही.
दोन मिनिटं संपेल.
पण सगळ्यात thank you आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जबाबदारी संतोष लिंबोरे यांनी पार पाडलेली आहे की लावणी महासंघ इथपर्यंत आणून ठेवलेला आहे आणि ह्याच्या पुढेही ते ठेवतील, कारण ते आता पुढे अं, संस्थापकच्या याला गेलेले आहेत. जयेश साठे म्हणा, ह्याच्या आधी पण हा होता प्रमोद होता, आकांक्षा होते, बरेच होते, गौरी वगैरे सगळे होते. त्या लोकांनी आम्हाला भरपूर साथ दिली कलाकारांनी, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो आणि सगळ्यांना thanks बोलते. आणि ताई तर आम्हाला दरवर्षी काही ना काही इतकी मदत करतात की त्यांच्याकडे फक्त जायची कोटी तर ताई कधी नाही बोलत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्या वर्षीपासून यशवंत जाधव आणि यामिनी ताई यांनी जी आम्हाला कलाकारांना इतकं सहकार्य केलं ना पहिल्या पहिल्या वर्षापासून ते आतापर्यंत आम्हाला ते सहकार्य करतातच आहेत. कुठल्या ना कुठल्या सहकार्याने आम्हाला ते खूप मदत करतात आणि त्यांच्याकडे आम्ही कलावंत कुठल्याही अपेक्षेने गेलो किंवा कुठल्याही मदतीने गेलो तर ते कधीही दोघं आमच्यासाठी खूप मायबाप आहेत, आम्हाला कधीच ते नाही बोलत नाही. तर एक अध्यक्ष म्हणून एक लावणी कलावंत महासंघाचे अध्यक्ष म्हणून यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांना खूप धन्यवाद बोलते. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो खूप खूप छान व्हायला पाहिजे आणि होणार आहे, कारण सगळ्या
होणारच, होणारच.
बरं, होणार होणारच, तुम्ही सगळे एवढे असणार.
सगळ्या कलाकार लोक कलाकारांची कलाकारांची इतकी आम्हाला सपोर्ट आहे, इतकं सहकार्य आहे ना. आणि आज तर एक लावणी मुक्त समशेर आज तर आमच्या ताई आल्यात म्हटल्यानंतर ते पण दहाव्या वर्धापन दिनाला
हो ना,
हा.
आल्यानंतर ताईचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल.
हो ना, हो. मायाताई, मायाताई, आता या अनुषंगाने आपण सगळे जमलो आहोत, बोलणं तुम्ही सरकारकडून काय अपील कराल, काय या लोकांसाठी करायला पाहिजे ते सांगा.
Thank you.
आणि हे सगळे सुधीर मुनगंटीवार सगळे बघतायत, ते सांगणार, तुम्ही डायरेक्ट अपील करा, ते स्वतः बघणार हा व्हिडिओ.
अहो काय
सांगा त्यांना काय हवंय आपल्या लोकांसाठी.
नाही नाही, आपले पेन्शन सुद्धा इतकी त्रोटक असते ती सुद्धा इव्हन केंद्र सरकारने पण पेन्शन चालू केली, पण ते वर्षानुवर्ष मिळत नाही.
होतात.
<clears throat> त्याच्यासाठी <clears throat> त्याच्यासाठी हे सर्टिफिकेट द्या, ते सर्टिफिकेट द्या, ह्यालाच हजार दोन हजार रुपये खर्च होतात त्यांना पाठवायचे.
होतात.
म्हणजे आता तीन तीन वर्ष जर पेन्शन तुम्हाला मिळालं नाही तर कलाकारांनी करायचं काय?
दुसरं आता आम्ही आणखी एक आता मध्येच आता मध्ये अनाऊन्स केलं.
सर सर मी एक बोलू का?
हा
हे जे कलाकारांचं जे आम्ही अं, मानधन आहे किंवा त्यांना काही सहकार्य का- पाहिजे, त्यासाठी आम्ही यावेळेला आम्ही यामिनीताई जाधव यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. अच्छा अच्छा दिलंय ना, आम्ही दिलेलं आहे. तर सरकारतर्फे काही आम्हाला योजना किंवा कलाकारांना काही योजना किंवा काही असेल.
बरोबर. मी तर समोर सांगतो आता असं की मगाशी अनाउन्समेंट केली, माझी लाडकी बहीण योजना केली ना, तसं माझा लाडका कलाकार म्हणून योजना करा, फंड उभे
हा.
बरोबर
हा,
करा, त्यांना दै- दैनंदिन काहीतरी द्या, तर
बरोबर.
आणि
ती
तेच आहे ना.
दुसरं एक मला सांगायचं होतं की जे सिनियर आर्टिस्ट आहेत, बुजुर्ग कलावंतांना पेन्शन हा विषय आहेच, पण जे सतत इव्हेंट्स करतात त्यांना अपघात विमा सुद्धा मिळायला हवा.
खरी मदत होईल. बरोबर.
हम्म, बरोबर
त्याचा विषय झाला मग अशी आम्ही आपण विमा सुरू व्हायला पाहिजे. तुम्ही लाडका माझा लाडका कलाकार म्हटला की त्यात सगळ्या सुविधा त्यांना द्या, कारण हे लोक जगले तर म्हटलं संस्कृती जगेल, संस्कृती जगली तर देश जगेल, राष्ट्र जगेल. तर यांना जगवण्याचं काम तुमचं आहे. हे तुम्हाला मनोरंजन करणार तुमचं आहे शंभर टक्के, पण त्यांना जगवा. मला वाटतं तुम्ही सर्वांनी खूप महत्वाचं
मला फक्त एक सांगायचं होतं, मला फक्त सगळ्या
आहे ते आहे ते ऐकायला.
आहे आहे ते
बोला बोला तुम्ही, बोला बोला,
मला एवढं
माझ्या माझ्या माहिती.
ऐकायला यांच्याकडे ऐकायला.
सांगायचं होतं की जास्तीत जास्त लोककलावंत आणि लावणी कलावंतांनी आमच्या या महासंघामध्ये सामील व्हावं, जेणेकरून आम्ही एक डाटाबेस करू शकू आणि त्याच्याप्रमाणे मग एखादा जे पेन्शन प्लॅन्स आहेत किंवा हे गव्हर्नमेंटकडे एक व्यासपीठ म्हणून एक ह्या व्यासपीठावर आम्ही अप्रोच करू शकू.
बरोबर बरोबर बरोबर
तर आता सगळ्यांनी, सगळ्या कलावंतांनी तुम्ही तुमचं जे काय असेल ते हा हा
बरोबर. तुमचं अपील मीच करतो. कसं आहे की जे कलाकार गल्ली बोळात कुठेही मोठ्या छोट्या प्लॅटफॉर्मवर आहेत, गायक वादक जे कलेशी संबंधित आहेत, अशा लोकांनी यांना संपर्क साधा.
ते वादक वगैरे सगळे.
तुमचा एक डाटा तयार झाला की त्याच्यानंतर काय होईल, तुम्हाला मदत करणं सोपं जाईल. तो फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे मला वाटतं सर्वांनी तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार मिळतोय माहित आहे, बाकी तुम्हाला
धन्यवाद.
आमचं भाग्य आहे यावर्षी आम्ही ताईंना अं,
<laughs>
नाही नाही, अगदी अगदी खूप मोठी गोष्ट केली तुम्ही, फार मोठा आकाशाला हात घातलाय, चांगली गोष्ट आहे. आणि मला वाटतं या सर्वांचे मनापूर्वक मनपूर्वक आभार. धन्यवाद.